शंकर गुलाबराव बनकर, राहणार सातेफळ, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. शालिकराव लिंबाजी बनकर आणि किसन शालिकराव बनकर यांनी रस्ता मागण्यासाठी अर्ज केलेला होता की पूर्व पश्चिम बांधाने रस्ता मिळावा म्हणून. त्याप्रमाणे तहसीलदार मॅडम यांनी आदेश केले की बाबा याला जुना रस्ता असल्यामुळं नवीन रस्ता देण्याची काही गरज नाही असं वाटलं, तर मग जुना रस्ता खुला करून देण्यात यावं म्हणून असा आदेश पारित केला. आणि मंडळ अधिकारी आणि तलाठी, मंडळ अधिकारी कुंभारझरी सर्कल, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना यांनी काय केलं की बुवा कोणत्याही प्रकारे रस्त्याकरता नकाशा पाहिला नाही, चतुर्सीमा बघितली नाही आणि ते सरळ आमच्या या विधवा महिलेच्या बांधावर येतात आणि तिथून समोर माझ्या शेतीच्या मिळकतीत येते आणि इथूनच रस्ता करायचा म्हणते आणि वारंवार आम्हाला धमकावते की बॉ स्थगिती आणा, नाही तर तुमच्या शेतातून रस्ता करण्यात येईल, स्थगिती आणा, तुमच्या शेतातून रस्ता करण्यात येईल. आम्ही म्हटलं बुवा आम्ही काही नवीन रस्ता देण्याचं आमची काही संमती नाही आणि जुना रस्ता तुमचा जिथून असेल तिथून खुला करा, आमचं काही म्हणणं नाही. तरी पण हे म्हणते जर तुम्ही जर स्थगिती जर आणलीच नाही तर आम्ही तुमच्या शेतातून रस्ता करू. आणि कोणत्याही प्रकारे हे इथं चतुर्सीमा आणत नाही, सातबारा पाहत नाही आणि सातबारावर सरकारी मार्ग आहे असा उल्लेख आहे, पण हा रस्ता गावाकून असला पाहिजे. हे शिवाकून शिराळ्याच्या शिवाकून येतात आणि शिराळ्याच्या शिवाकून शेतातून द्यायचं म्हणतात. आणि ह्या शेताच्या माझ्या शेतामध्ये ही विहीर आहे, ही पण माझ्या नावावर आहे, सातबारावर आहे आणि हिला 10 वर्षे पूर्ण झालेले आहे विहिरीला. आणि ह्या माझा कनेक्शनचा पोल आहे, या पोल पण 2017पासून तिथं आहे, तिथं कोटेशनचा पोल आहे हा. आणि मग आता हे आणि हो काही गटाचा बांध नाही, हा मिळकतीचा बांध आहे.
गटाचा बांध नाही.
आणि गटाचा बांध दुसरं कुठून आहे त्यांनी ते बघावं, त्यांनी तिथून द्यावं, आमचं काही हरकत नाही. गटाच्या बांधाप्रमाणे द्या किंवा आडवेल रस्ता कुठं असेल तिथून द्या, आमचं कोणतंही हरकत नाही. पण हे जाणून बुजून आम्हाला त्रास देण्याकरता हेतू पुरस्कार आमच्यावर हे बर्डन आणते आणि स्थगिती द्या, स्थगिती द्या वारंवार म्हणते. आणि नाही तर मग आम्ही तुमच्या शेतातून रस्ता करू. मग आता रस्ता तर करू, पण रस्ता कसा करणार? विहीर दाबून करणार का पोल पाडून करणार का अर्ध्या मधातून करणार? आणि शालिकराव लिंबाजी बन यांनी सुद्धा वारंवार त्याच बांधावर आणते, ते म्हणते इथूनच.